रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बेळोंडगी ता.जत जि.सांगली या गावामध्ये. माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत अ, शेतकरी अ, माननीय सोमनिंग बोरामणी. गेल्या अनेक अ, दिवसापासून या गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा टँकर सुरू आहे. सध्या वाडी वस्तीवर सुद्धा पिण्याचा पाण्याचा टँकर सुरू करावा अशी जोरदार मागणी या परिसरातील नागरिक करत आहेत. खरीपाचा हंगाम पूर्णपणे वाया गेलेला आहे. रब्बीचा हंगामसुद्धा या परिसरामध्ये वाया गेलेला आहे. मात्र दुष्काळाने येथील शेतकरी पूर्णपणे हैराण झालेला आहे. सध्या काही भागात द्राक्षाची शेती आहे, काही भागात डाळिंब आहेत. मात्र पाण्याअभावी हे डाळिंब व द्राक्षे या ठिकाणी वाळून जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचं भलं मोठं नुकसान झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी ज्वारीची पेरणी केली, अ, महागडे औषधे घातले, ते सुद्धा ज्वारी या ठिकाणी बऱ्यापैकी वाळून गेलेले आहे. त्यामुळे शेतकरी हा सध्या दुष्काळाच्या खाईत सापडलेला आहे. त्यामुळे दुष्काळाच्या सर्व उपाययोजना अ, सरकारने जाहीर केल्या होत्या, मात्र त्याचा कोणताही फायदा या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत या गावामध्ये पोहोचलेला नाही. माझ्या समवेत या ठिकाणी शेतकरी सोमनिंग बोरामणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया सध्या दुष्काळाची काय परिस्थिती आहे. नमस्कार.
नमस्कार साहेब.
अ, गेल्या अनेक दिवसापासून तुमच्या बेळोंडगी गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा टँकर सुरू आहे. अ, शासन दुष्काळाच्या सर्व योजना जाहीर केल्या होत्या, मात्र कोणत्याही उपाययोजना या गावामध्ये आल्या नाहीत. त्यामुळे एकंदरीत काय परिस्थिती आहे गावाची?
शासन कागदावर फक्त ते जाहीर केलेलं आहे, त्याचा विल्हेवाट इथला प्रशासनाचा अधिकारी, तहसीलदार म्हणा, प्रांत साहेब म्हणा, कलेक्टर साहेब म्हणा, हे कोणी करायला तयार नाही. शेतकऱ्याबद्दल, लोकाबद्दल ह्यांना कळवळच नाही. असा परिस्थिती हा तालुक्यात पूर्व भागामध्ये झालेला आहे. कायम मागच्या वेळी पाऊस झाला नसल्यामुळे सगळं शेतकऱ्यांचा पीक वगैरे वाया गेलेलं आहे. लोकांना आता गावात टँकर चालू आहे. आमचं बेळोंडी गावात म्हणा, कर्जगीत म्हणा, हळ्ळीत म्हणा, सगळं गावात टँकर चालू आहे. अजून टँकरची मागणी आहे आणि वा टँकर गावासाठी आहे, वाडी वस्तीसाठी नाही. वाडी वस्तीमध्ये जनावर असते, जनावरासाठी पिण्याचं तर पाणी नाही आणि चारा पण नाही. आणि जनावर डॉक्टरचा चुकीचा रिपोर्टमुळे, चुकीचा त्या अजून एक महिना चारा चालते असा हा चुकीचा रिपोर्ट आहे. असायला तर दोन तीन जनावर डॉक्टर आहे, त्यांनी काय कुठं सर्वे केला नाही, काही नाही. त्याचे रिपोर्ट पाठवतात आणि चारा चावणी अजून चालू केला नाही. जनावरं मरा लागलेत. सांगोलाचा बाजार म्हणा, माडग्याळचा बाजार, शेळीसुद्धा दहा हजारचा शेळी सहा हजारचा मागा लागलेत. असा परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना आता अतिशय म्हणजे अतिशय अवघड आहे. पिण्यासाठी पाणी तरी नाही, पिण्यासाठी पाणीसुद्धा विकत घ्यायची वेळ आलेली आहे. कुठंतरी एक फिल्टर बसवलेला आहे, तिथं जाऊन पंचवीस रुपयाचा पंचवीस रुपयाला वीस लिटर पाणी विकत, ज्यांच्या घरात मोटरसायकल वगैरे आहे त्यांनी विकत एक कॅन आणते, एक रोज पाणी पिते. ज्यांचा मोटर मोटरसायकल नाही, सायकलसुद्धा नाही, त्या लोकांच्या पिण्याचा पाण्याचा अतिशय प्रश्न अतिशय गंभीर आहे. ह्याच्यावर शासन दखल घ्यायला पाहिजे. आणि एवढं कळवळ शेतकऱ्यांचं आहे, हे शासनाला ह्याचे क जत तालुक्याचे पूर्व भागाचे पाप लागतंय काय असं परिस्थिती निर्माण झालेलं आहे. संघ तलावामध्ये मृतसाठा पाणी असताना त्यांनी उप जो मोटरदारा उपसा मोटरदार आहे ते बंद करायला पाहिजे होती. त्यांनी अंकलगी तलावातील अधिकारी ते मोरे म्हणून आहे संघमध्ये, त्यांनी कधी ऑफिसमध्ये नसतात आणि त्यांना मागील अधि वरचा अधिकारी सगळा त्यांना पाठीशी घालत आहे घालतात. महत्त्वाचा दुष्काळाचा मुद्दा म्हणजे तलाव बांधले शासनाने, तलावामध्ये निर्दिष्ट पाणी पातळी त्यांनी ठेवायला पाहिजे, त्यांनी ठेवलेले नाही, त्यांच्यावर त्यांचे लक्ष नाही. आणि हे सगळं सगळं लोकप्रतिनिधी तर अगोदरच त्याच्यावर लक्ष नाही. हा जत तालुका प्रशासनाचा अधिकारी चालवला आहे, त्यांचा अनुगंधी कारभार आहे, मनोमग मनमानी कारभार आहे. आता मंडळ अधिकारी, शेती कृषी अधिकारी उमदीला आहे म्हणतात आणि सर्वसामान्य शेतकरी जतला जावं लागते आणि महसूल मंडळ अधिकारी कामासाठी जतला जावं लागते. मग संघचा तहसीलदार ऑफिस करून त्याचा उपयोग काय, त्यांना कुठं भेट भेटायचा, हा परिस्थिती शेतकऱ्याजवळ आलेली आहे. आणि कुठं जरी आपण वाटणीपत्र करायचं झाला, भोजापत्र ब ब कमी करायची झाली, जतला हे कसं परवडणार. आणि कृषी विभागाच्या कृषी सहाय्यक वगैरे त्यांनी घर करून जतमध्येच आहे, कधी इकडं आमच्या भागात फिरकत नाही, हे हे गावात येत नाही, कधी पण येत नाही साहेब.
गावात गावात येत नाहीत कृषी सहाय्यक.
त्यांनी आले तर सुद्धा त्यांना जो गरजू लाभार्थी आहे त्यांना फोन करतात, त्यांना भेटतात, त्यांचे तेवढंच त्यांनी काम करतात. आणि जो सर्वसामान्य शेतकरी गावात येत नाही त्यांनी मरा लागले शेतात थांबून. ह्याचा चौकशी व्हायला पाहिजे वस्तुनिष्ठ. मी म्हणतोय म्हणून असा नाही, वस्तुनिष्ठ शासनाची माणसांनी चौकशी करायला पाहिजे. त्याच्यावर वारंवार कृषी अधिकारी जत यांच्याकडे आम्ही तक्रार केलेला आहे. तहसीलदार साहेबाकडे तलाठी येत नाही म्हणून स्वतः आम्हाला एक वर्षापासून एक दोनदा तलाठी आमच्या गावाला आले असेल, आम्ही करजगीला जावं लागते. आम्ही आमचा मोटरसायकल आहे लोकांच्या ठीक आहे, जो गरीब शेतकरी आहे त्यांनी सात बारा खाते उतारासाठी सुद्धा करजगीला जावं लागते. हे बाब दुर्दैव आहे. स्वतंत्र मिळून पन्नास व पंच्याहत्तर वर्ष होऊन गेला, तलाठी हा गावाला येत नाही, कृषी सहाय्यक सहाय्यक हा गावाला येत नाही. हा बाब अतिशय गंभीर आहे. आणि शासनाचा विविध योजना आहे, ड्रीपचे म्हणा, फळबागचे म्हणा, सगळं जो पैसे देतात त्यांच्याच त्यांनी कामं करतात, दुसऱ्यांचं कामं करत नाही. आणि हे सगळं चौकशी करायला पाहिजे. संबंधितावर सेटलमेंट करायचं नाही, मी बोलतो म्हणून मला बोलायचं, तुमचं काम करतो असं नाही.
त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला त्यावेळी सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे. प्रत्येक पाण्यात बाबतीतसुद्धा तसेच नियोजन आहे. आता पंचायत समितीचा जरी ग्रा हे ग्रामीण पाणी पुरवठा जर बघितला, अतिशय पंचायती कार्यालयामध्ये अतिभ्रष्ट कारभार हा ग्रामीण पाणी पुरवठ्यामध्ये चालतो, आम्हाला ते लक्षात आलेलं आहे. सगळं आता एवढा योजना केली, भारत निर्माणचा योजना केला, भारत निर्माणमध्ये भ्रष्टाचार, जलजीवनमध्ये सुद्धा भ्रष्टाचार ह्यांचा चालू आहे. आणि हे योग्य शासनाचे पैसे खर्च होतात, आम्ही जर योग्य जर त्याचे वापर जर नाही करून घेतला, हा दुष्काळी विषयाला समोर जावं लागतो, पिण्यासाठी पाणी मिळत नाही. हे सगळं पुढारी लोक, शासनाचे अधिकारी, संबंधित जो नागरिक आहेत त्यांच्यासुद्धा हे जबाबदार आहे. सगळ्या गोष्टीवर वि लक्ष ठेवायला पाहिजे, तरच सर्वसामान्य जनतेला न्याय मिळणार आहे. आता जनावरांचे प्रश्न एवढा साहेब गंभीर आहे, ते चाराच नाही साहेब, अतिशय हे गंभीर आहे. आणि हे जनावर डॉक्टर ते रिपोर्ट केलं आहे, एक महिना अजून चारा चालते, हां चुकीचा रिपोर्ट केला आहे साहेब, ह्याच्यासुद्धा चौकशी व्हायला पाहिजे साहेब प्रत्येक गोष्टीवर.
चुकीचा रिपोर्ट केलाय,
आता दुष्काळी जाहीर केली साहेब, आणि त्यामध्ये आमचं जत तालुका वगळले, मिरज, शिराळा, आटपाडी असला तालुका ते दुष्काळी जाहीर करतात, आमचा तालुका करत नाही. आणि मागच्या वेळी ऑक्टोबर नोव्हेंबरवर नुकसान भरपाई झाला, त्यामुळे सुद्धा आमचा जत तालुका समाविष्ट केला नाही. आणि शेतकरी जो रेग्युलरदार कर्जदार आहेत त्यांना पन्नास हजार जो पैसे मिळायला पाहिजे होता ते फक्त तीस टक्के लोकांनाच मिळालेला आहे, अजून सत्तर टक्के लोकांना मिळालेलं नाही. आणि कुठं आवाज काढायचा हे सुद्धा शेतकऱ्यांना परवडे नाही, माहिती नाही.
माहित नाही.
याच्यामुळं अतिशय म्हणजे अतिशय हा गंभीर प्रश्न आहे साहेब. आता पी एम किसानचे तो पैसा ब बघितला आहे साहेब, नो लँडचा रिपोर्ट हा तलाट्याने पाठवलेला आहे आणि नो लँडसाठी ते लँड ओके करायला त्यांना दोन दोन हजार रुपये खर्च करावं लागते, ते सुद्धा कुठं करायचं हे शेतकऱ्यांना माहीत नाही. एजंट लोक आहेत त्याच्यावर, त्यांना भेटून आपण दोन हजार रुपये दिल्यावरच ते लँड सीडिंगचं हे नो लँडचे रिमार्क जाते आणि त्यांना पैसे मिळते. हा मूळ म्हणजे कृषी सहाय्यक तलाठी लोक करायला पाहिजे, हे शेतकऱ्यापर्यंत त्यांनी पोचत नाही. म्हणजे वरचा वरिष्ठ अधिकाऱ्यांचा त्यांच्यावर नियोजन नाही. आता विचारलं तुम्ही गेला नाही इलेक्शन ड्युटीमध्ये, इलेक्शन ड्युटी अजून इलेक्शन हे सात मेला आमच्या तालुक्यात आहे साहेब. दुष्काळाचे उपाययोजना करायला
इलेक्शन ड्युटीच्या नावाखाली कोणी कर्मचारी इकडे यायला तयार नाही, त्यामुळे लोकांचे प्रचंड हाल होत आहेत.
हां हां यायला तयार नाही. हा प्रचंड प्रचंड म्हणजे प्रचंड हाल होते आहे साहेब. त्यांनी कुठं असते त्यांना तलाठी कृषी सहाय्यक म्हणून कशाला नेमले साहेब? तुम्ही शेतकरी कुठं आहे तिथं जावा आणि तलाठी उतारा तुम्ही त्या गावात आहे तुम्ही तिथं जावा म्हणून त्यांनी शासनाने नेमलेलं आहे. आणि उलट आहे, शेतकरी संबंधित शेतकरी तलाठीजवळ जाऊन उतारा काढायला पाहिजे आणि लाभसाठी एक ड्रिपचा सबसिडी पाहिजे तर सुद्धा कृषी सहाय्यकला हुडकता पण जतलाच जायला जायला पाहिजे, अशा परिस्थिती सर्वसामान्य शेतकऱ्यांचे झालेलं झालेलं आहे साहेब. संबंधित हे जो आमचा बातमी आहे, सर्व अधिकाऱ्यांनी त्याच्यावर थोडं दक्ष घेऊन माझ्या कळकळी तुम्हाला नमस्कार आहे, त्यांना सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे तरच तुम्हाला पुण्य लागणार आहे. हा जत तालुका दुष्काळग्रस्तांच्या आणि अतिशय अतिशय म्हणजे ब- प्रामाणिक शेतकऱ्यांचा हा तालुका आहे. ह्या तालुक्यालाच शासन आणि लोकप्रतिनिधी म्हणून प- पाप करण्याचा अ, विचार ह्या लोकांची चालू आहे. ह्याचा विचार करण्याची गरज आहे. तुम्ही पण सुधारा आणि शेतकऱ्यांना पण न्याय द्या, न अन्यथा तुम्ही जो आहे तुम्ही ते आता लोकप्रतिनिधी तरी ह्यांना काय करणार नाही. आता एक देव म्हणून आहे, ते देवाला मी ते मागणी करतो, ह्या लोकांवर जो शेतकऱ्यावर अन्याय करते त्यांच्यावर तुम्ही काहीतरी त्यांना करा, हे माझी देवांना मागणी आहे. हे एवढं बोलतो मी, थांबतो. नमस्कार.
धन्यवाद. हे होते बेळोंडगीचे शेतकरी सोमनिंग बोरामणी, त्यांनी संपूर्ण या परिसरातील व्यथा या ठिकाणी मांडलेले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.